आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nagpur मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची महत्त्वाची समन्वय बैठक पार पडली आहे. सुमारे 2.5 तास झालेल्या या समन्वय बैठकीला सहसरकार्यवाह अरुण कुमार यांच्यासह संघाचे विदर्भ प्रांताचे अधिकारी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत नरेटिव्ह प्रचार झाला, कुठे कमी पडलो याबाबत फडणवीस यांनी विचार व्यक्त केले. याशिवाय राज्यातल्या राजकारणावर सुद्धा या बैठकीत मंथन झालंय. अरुण कुमार यांनी मार्गदर्शन करताना पुढील काळात होणारी लढाई ही विचारांच्या आधारावर होणारी असेल. अगोदर काय झालं याचा अनुभव लक्षात घेऊन येणाऱ्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ते आणि जनतेसमोर व्यापक स्वरूपात कसं जाता येईल याचा विचार भाजपनं करायला हवा, अशा सूचना संघाकडून देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे विविध घटकांना सोबत घेऊन समन्वय कसा साधता येईल यावर देखील भर देण्याची आवश्यकता असल्याचं मत अरुण कुमार यांनी व्यक्त केलंय.
Zee 24 taas.